सुशिलकुमार पावरा यांची अखेर 3 महिन्यानंतर तुरुंगातून सुटका, आदिवासी समाजात आनंद उत्सव. आदिवासी समाजाचे प्रश्न सातत्याने मांडणारे बिरसा फायटर्स संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशिलकुमार पावरा यांची अखेर आज तुरुंगातून सुटका करण्यात आली आहे. जय वळवी या आदिवासी समाजाच्या युवकाच्या खून प्रकरणाच्या निषेधार्थ 24 सप्टेंबर 2025 रोजी नंदुरबार शहरात आदिवासी समाजाकडून काढण्यात आलेल्या मोर्चादरम्यान दंगल झाल्याचा आरोप ठेवत सुशिलकुमार पावरासह हजारो कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी सुशिलकुमार पावरा यांनी रात्री 12:30 वाजता प्रभुदत्त नगर, लोणखेडा येथील राहत्या घरात झोपलेले असताना बेकायदेशीररित्या कोणतीही नोटीस न बजावता अटक केली होती. गेली 3 महिने सुशिलकुमार पावरा हे नंदुरबार जिल्हा कारागृहात आपल्या 180 सहकाऱ्यांसह न्यायबंदी होते. सुशिलकुमार पावरा यांच्या अटकेनंतर जिल्ह्यात अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले होते. माननीय न्यायालय जिल्हा व सत्र यांनी सुशिलकुमार पावरा व इतर सहकाऱ्यांचा जामीन नामंजूर केला होता. त्याविरोधात पावरा यांनी आपले वकील भूषण महाजन यांच्या मार्फत माननीय उच्च न्यायालय, मुंबई ब्रांच, औरंगाबाद या ठिकाणी अपिलीय अर्ज दाखल केला होता. माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने पावरा यांचा दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी जामीन मंजूर केला व अखेर सुशिलकुमार पावरा यांची 26 डिसेंबर 2025 रोजी नंदुरबार जिल्हा कारागृहातून सुटका करण्यात आली. नंदुरबार जिल्हा कारागृहाबाहेर नाशिक, धुळे, नंदुरबार येथील बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांची पावरा यांच्या स्वागतासाठी गर्दी जमली होती. पावरा कारागृहाबाहेर येताच "आदिवासी शेर वापस आ गया" असे म्हणत कार्यकर्त्यांनी जल्लोषात पावरा यांचं स्वागत केले. विविध ठिकाणी कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. सुशिलकुमार पावरा हे आदिवासींचे मूलभूत हक्क, अधिकार, शिक्षण, आरोग्य, पाणी, रोज वनहक्क अशा एकूणच आदिवासींच्या विषयांवर ठाम भूमिका मांडून काम करणारे सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित आहेत. नंदुरबार लोकसभा व विधानसभेचे उमेदवार म्हणूनही ते लोकांच्या चर्चेत राहिले. पावरा यांच्या सुटकेनंतर आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी अधिक जोमाने काम करणार असल्याची कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या घटनेमुळे जिल्ह्यातील सामाजिक व राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले असून आदिवासी प्रश्नांवर लक्ष वेधले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.